सातारकरांना टोलमुक्त करा या मागणीसाठी महाविकास आघाडीचे अनेवाडी टोल नाक्यावर तीव्र जनआंदोलन उभारणार शशिकांत शिंदे पुणे बेंगलोर महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावर खड्डे पडलेले असताना देखील रस्त्याची डागडुजी केली जात नाही ते साठ किलोमीटर अंतरावर स्थानिक वाहनचालकांना टोलमुक्ती असताना देखील त्याची अंमलबजावणी केली जात नाही या विरोधात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणारे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीनं आज आनेवाडी टोल नायक्यावर तीव्र आंदोलन करून टोल प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आलेली आहे जोपर्यंत सातारकरांना टोलमुक्ती दिली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असून तात्काळ टोल प्रशासनाने सातारकरांना टोलमुक्ती करावी आणि खेडशिवापूर येथील टोल नका बंद करावा अशी आग्रही मागणी या आंदोलनकर्त्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे आगामी काळात टोल प्रशासनाने या मागण्या गांभीर्याने घेतल्या नाहीत तर जन आंदोलन उभं करू असा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी यावेळी बोलताना दिलाय या आंदोलनात दिला। राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुरेश जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनील माने काँग्रेस युवक अध्यक्ष विराज शिंदे काँग्रेस जिल्हा सचिव नरेश देसाई याबरोबरच काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे खरं म्हणतं तर सर्वसामान्यांच्या मनामधला असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हाध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत खरं म्हणतं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर ज्या प्रकारचे खड्डे अपघात फार मोठ्या प्रमाणाचा निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं नेली त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही ते म्हणतात इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो आणि दुर्दैव असा आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती टोल काढले होते या पुणे बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन टोल नसावे आमचं म्हणणं आहे की तातवडे ते आणेवाडी आणि आणेवाडी तो, तो खेड शेवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर खेड टोल नाके निघाले पाहिजे पहिली मागणी आमची होती ही आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो दो काही ढोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे यामध्ये भ्रष्टाचार आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लोटमार लोकांचे होते तिसरी महत्वाची मुद्दे मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोल माफी झाली तसं सातार टोल माफी झाली पाहिजे हे आंदोलन सर्व लोक करतात परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं ही प्रचिती आलेली आहे आज सुरुवात काँग्रेसने केलेली आहे आम्ही बसणार आहोत आणि यामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर जनतेला सुद्धा सहभागी करायला लागणार आहे उ... मराठी